SRTचे तिसरे वर्ष, पीक मक्का आणि शेतकरी ज्ञानेश्वर भाऊ शांताराम बुडिके, राहणार परसोडा, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर यांच्या आपण आज शेती शिवार भेटप्रसंगी त्यांना शिवारला भेट दिली आणि त्यांच्यासोबत
वैजापूर,
बाळासाहेब कारभारी जाधव,
बाळासाहेब भाऊ जाधव आणि
संजय
संजय विनायक कवडे.
संजय विनायक कवडे आणि स्वतः DK साहेब शांताराम बुडिके. वय साधारणतः त्यांचं असेल आता 67 रनिंग, परंतु 21 वर्ष शेतकरी, तरुण शेतकरी ज्याला म्हणतो आपण, ती उमेद आणि तीच उमेद त्यांच्या मुलाकडून पण पाहायला या ठिकाणी मिळती.
67 रन. थोडं वर जाऊन त्या टेकडवर जाऊन वरून
तर आपण बघू शकता त्यांचा पाठीमाग मक्याचा प्लॉट आणि सुंदर असा प्लॉट त्यांनी या ठिकाणी तयार केलेला आहे SRTवर.
मागं जा, मागं वरून वरून.
तर आपण त्यांनाच विचारू या ठिकाणी त्यांनी या मक्याचा प्लॉट कसा कसा केला आणि नियोजन कसं कसं केलं. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपण SRTमध्ये या मक्या पिकाचं नियोजन कसं कसं केलं जरा याबद्दल थोडीशी माहिती सांगा आम्हाला.
आपलं तिसरं वर्ष SRTचं आहे.
बरं
मागच्या वर्ष म्हणजे मागच्या 2 वर्षापासून आपण याच्यामध्ये अद्रक होती 3 वर्षापूर्वी.
बरं बरं.
तर त्याच्यानंतर आपण ती बेड तसेच ठेवले, अद्रक काढली, त्याच्यानंतर टोकन यंत्रावर मका लागवड केली बेडवरती.
हो.
त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी ते बेडची एक जागा बदलून बेडवरतीच 2 सऱ्या पुन्हा टोकन यंत्रणा घेतल्या आपण पट्टा पद्धतीनं.
बरं.
आणि तिसऱ्या वेळेसचं पीक म्हणजे हे मक्काचे.
बरं
आता ते पण आपण नालीतच लावलेलं आहे.
बरं.
शेजारी पाजारी जाणारे येणारे लोक म्हणत होते की हे जमीन क्षेत्र पडीत पडलं आता, याच्यामध्ये एवढं गबळ, त्याच्यानंतर हरळ.
हां हां. बरं.
पण जेव्हा मका टोकन केली आणि पाणी सोडलं, एकसारखा उतार झाला.
हां.
9 इंचावर टोकन यंत्रणा पेरलेली आपण मका, सगळ्या सारख्या प्रमाणात उतार झाला आणि सगळ्या सारख्या प्रमाणात.
बरं.
आता सरासरी अशी परिस्थिती झालेली आहे, एका झाडाला 3-3 कणसं आणि हे चौथं कणीस निघायच्या मार्गावर इथं खाली.
आपण आणि मक्याचा झाडाची हाईट जर बघितली आपण तर जवळपास 12-12 फुटापर्यंत मक्याची हाईट आहे.
मकाची खास उत्पादकता कुठून तयार होती का त्याच्या खोडातून.
त्याच्या खोडातून. बरं, बरोबर.
खोड म्हणजे जेवढं खोड दाडक नांडगं असलं तेवढं उत्पन्न जास्त देतं आपण.
आपण या ठिकाणी आपण त्यांचे मक्याचे खोडं बघू शकता. अतिशय म्हणजे ऊस पिकाला सुद्धा लाजवेल असं त्यांचे मक्काच्या या ठिकाणी खोडं झालेले आहे. आणि इतका उत्कृष्ट मक्का, इतका खतरनाक मक्का आम्ही पण आमच्या भागात बघितलं नाही. तर याच्या तुम्ही खतं याला कसे कसे दिले किंवा याला काय काय केलं थोडंसं त्याबद्दल सांगा थोडं आम्हाला.
सुरुवातीला DAP,
सुरुवातीला DAP वापरला आपण एकरी 2 गोणे
हां हां हां.
झिंक आणि झिंक सल्फेट.
आणि 33% झिंक सल्फेट वापरलं होतं त्याच्यामध्ये एकरी 10 किलो असं खताचं मात्रा टाकलेली आहे.
बरं बरं बरं. आता SRTमध्ये काही थोडेसे तुम्हाला औषधाची बचत जाणवली का?
SRTमध्ये मेहनतीचा खर्च शून्य होतो.
बरं.
फक्त जे लाग आपला 3 एकर क्षेत्राला 6 बॅग आपण पेरल्या टोकन यंत्रणा 9 इंचावर.
हां हां.
त्याच्यामध्ये आम्हाला 2 माणसं लावले टोकन यंत्र लोटायला, त्याच्यामध्ये 600 रुपये खर्च आला. 600 रुपयात आपली 3 एकर मका उभी राहिली, बरोबर.
बरं. हो.
त्याच्यानंतर तणनाशकाची फवारणी घेतली आपण महिनेभराची झाल्यानंतर, आणि एक 2 आळीच्या फवारण्या घेतल्या आणि एक रासायनिक खताचा डोस झालेला आहे.
हां. आणि मग हाच खर्च आपण जर पारंपरिकमध्ये केला असेल साधारणतः किती आपला खर्च आला असता?
याच्यामध्ये आता पारंपरिकमध्ये केलं असतं तर मग त्याला नांगराट करणे, पुन्हा रोटर करणे, नाही भोगं झाला तर डबल रोटर करणे, त्याच्यानंतर ट्रॅक्टरचा पेरायचा खर्च, हा खर्च वाढत वाढत चालतो आणि उत्पादन ते जे आहे तेच भेटतं,
बरोबर.
येतच नाही तेवढं, येत नाही.
उत्पादन कमी होतं.
ट्रॅक्टरने येत नाही उत्पन्न.
आणि राहिला प्रश्न आपला खर्च वाचल्यामुळं आपला आता भाव जरी कमी असला मक्काला, हो भाव तर काय आपल्या हातात नाही, सरकारच्याच हातात आहे.
हां हां
भाव जरी कमी असला तरी आपल्याला उत्पादन खर्च कमी झालेला असतो, मग तो भाव आपल्याला पुरतो किती कमी झाला तरी.
बरोबर. साधारणतः किती बियाणं लागलं त्या क्षेत्रामध्ये आपल्याला?
3 एकर क्षेत्रामध्ये आपल्याला 6 बॅग लागलेले आहे.
6 बॅग.
हा, 4 किलोच्या.
आणि तुम्ही जो एका ठिकाणी जो प्रयोग बघितला आपण, तुमची एका लाईनमध्ये तुम्ही 3 तास पण केलेले आहे, तर त्याचं तुमचं थोडंसं त्याबद्दल.
हा, आम्ही 3 एकर क्षेत्रामध्ये एकूण 3 एकर क्षेत्र आपण लागवड केलेली आहे.
हां,
त्याच्यापैकी 2 एकरमध्ये टोकन यंत्राने 2 ओळी टाकलेल्या आहे नालीमध्ये आणि एका एकरमध्ये 3 सऱ्याचा प्रयोग केलेला आहे आपण.
नालीमध्ये. बरं.
ती तरी ते पण खोडं सारखेच आहे, ते त्याला कलर तसाच आहे, फक्त जास्त दाट झाल्यामुळं मधल्या जी आपली मधलं जी सरी त्याला थोडेसे कणसं बारीक राहू शकतात, पण झाड संख्या जास्त असल्यामुळं उत्पादन याच्यापेक्षा दीडपट जास्त येणार आहे.
तरी उत्पादन आपल्या याच्यापेक्षा थोडं दीडपट नक्कीच त्या ठिकाणी मिळणार. म्हणजे मक्याच्या पिकामध्ये मक्का दाळ जरी झाली तरी उत्पादन क्षमता जी चांगलीच निघते.
हां,
या ठिकाणी आपण बघू शकता मक्याचं
कारण की मध्ये पट्टा आहे ना त्याला मोकळा,
सलग तिसरं वर्ष आहे तरी इथं या क्षेत्रामध्ये.
तुमचं एकावर एक तिसऱ्या वर्षी मक्का असताना सुद्धा अशा मक्याचे त्यांनी 3 कणस 4 कणस असे मक्का लागलेले आणि खूप उत्कृष्ट प्रकारचा मक्का या ठिकाणी आलेला आहे.
3-3 कणसं.
युरियाचा कुठलाही त्यांनी दाणा न टाकताना 100% SRTच्या शून्य मशागत शेतीवर त्यांनी या ठिकाणी उत्पादन काढलेलं आहे.
जुने कोड.
या ठिकाणी आपण बघू शकता त्याच्या जमिनीत खोडा आणि मुळं मागील पिकांचे अवशेषसुद्धा तसेच आहे. हे बघा, हे या ठिकाणी मक्याचे तुम्हाला खोडं बघायला मिळतील आणि अतिशय काडी कचरा तणयुक्त शेती म्हणता येईल हिला. तरी पिकाची क्वालिटी बघून जर आपण विचार केला तर ही तणवीर शेती नसून तणयुक्त शेती आहे. तर हा त्यांच्याकडून आदर्श घेण्यासारखा आहे मंडळी. आपणही नक्कीच SRT तंत्रज्ञानाने शेती केली पाहिजे आणि आपली जीवनाची भरभराटी केली पाहिजे. धन्यवाद.